विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज जो ग्रामसेवकचा पेपर झाला आहे त्यावर आधारित आपल्याकडे 25 प्रश्न आहेत, ते आपण बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या आणि लक्षात घ्या कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न येत आहेत ना, हे खूप महत्त्वाचं आहे. तर सर्वात पहिला प्रश्न बघूयात, ई नामचे फुल फॉर्म काय आहे? आपण ऑप्शन ऑलरेडी वाचलेलेच असतील. तर लक्षात घ्या, याचं जे फुल फॉर्म आहे ते आहे ई नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, वनस्पतीच्या खोडात डॅश मार्फत पाणी व क्षार यांचे वहन होते. तर ऑप्शन काळजीपूर्वक बघा, ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, वनस्पतीच्या खोडात मूल केशातून विद्यार्थी मित्रांनो पाणी व क्षार यांचे वहन होते. त्यानंतर पुढील क्वेश्चन, राज्यघटना टॉपिकवर प्रश्न आहेत, कलम 47 कशाशी संबंधित आहे? तर हा जो कलम 47 आहे तो मार्गदर्शक तत्वे यांच्याशी संबंधित आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, पंतप्रधान जीवन ज्योती योजना वयाची अट किती आहे? तर याची जी वयाची अट आहे ते आहे 18 ते 50 वर्ष ही अट आहे. त्यामुळे योजना हा जो टॉपिक आहे तो देखील अगदी महत्त्वाचा आहे. त्यानंतर राष्ट्रीय नौदल दिन कधी साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे 5 डिसेंबर रोजी. लक्षात घ्या, आता चालू घडामोडी आधीच्या ग्रामसेवकसाठी जानेवारीपासून विचारल्या होत्या, परंतु या ठिकाणी डिसेंबरचा देखील चालू घडामोडी प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी चालू घडामोडीचे PDF घेतले नसेल त्या विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकता. पुढील क्वेश्चन आहे, नगरपालिकेचा कचरा दळणे व भरडणे याला काय म्हणतात? लक्षात घ्या, जो कचरा दळणे व भरडणे याला घनकचरा प्रक्रिया म्हणतात आणि जर सपोज त्याचा पुनर्वापर जर केला तर त्याला रिसायकलिंग असं म्हणतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 7, एका वेबसाईटवरून दुसऱ्या वेबसाईटवर जाणे म्हणजे काय? सपोज ह्याच PDFमध्ये मी जर तुम्हाला एखादी लिंक दिली, त्याच्यावर जर क्लिक केलं आणि जर तुम्ही वेबसाईटवर गेले तर त्याला आपण हायपर लिंकिंग असे म्हणतो. आणि जर एका स्क्रीनवर तुम्ही इकडे तिकडे जात आहेत तर त्याला सर्फिंग म्हणतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महात्मा गांधींनी हरिजन सेवक संघाची स्थापना केव्हा केली? तर ही जी स्थापना आहे ती 1932मध्ये केली. आपलं जे जीकेचं मटेरियल आहे त्यातूनच हे प्रश्न विचारण्यात आले आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील हरिश्चंद्रगड मंदिर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हे जे मंदिर आहे ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, ज्याला आता अहिल्यानगर असे देखील म्हटलं जातं. पुढील क्वेश्चन आहे, जिल्हा परिषद स्थायी समितीचा अध्यक्ष कोण असतो? तर लक्षात घ्या, जिल्हा समिती स्थायी समितीचा अध्यक्ष आहे ना, या ठिकाणी थोडं कन्फ्युजन आहे, मे बी उपाध्यक्ष किंवा अध्यक्ष याच्यात कन्फ्युजन आहे, उपाध्यक्ष असणारे. आपल्याला उत्तर येत असेल तर आपण विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करा. पुढील क्वेश्चन बघायचे त्यापूर्वी ॲडव्हर्टाईज. लक्षात घ्या, सामान्य ज्ञानचे आपल्याला 4240 प्रश्न पाहिजे असेल तर प्राईज आहे फक्त 149. हे जेवढंही कंटेंट आहे ते तुम्हाला भेटेल. व्हॅलिडिटी 1 वर्षाची असणार आहे. ही एक्झाम जरी झाली तर पुढील एक्झामला नक्की तुम्हाला फायदा होईल. याकरता तुम्ही QR code scan करा किंवा 9356256034 यावर पेमेंट करून याच नंबरवर तुम्ही स्क्रीनशॉट सेंड करू शकता.
त्याच पद्धतीने ग्रामसेवक स्पेशल आहे आपल्याकडे. संगणकाचे तुम्हाला माहीत आहे खूप सारे प्रश्न येत आहेत, त्यावर आधारित 300 प्रश्न आहे. आपत्ती व्यवस्थापन, जैवविविधता, सांडपाणी, माहिती तंत्रज्ञान अधिनियम हे जेवढ्याही PDF आहेत त्या तुम्हाला फक्त 49 रुपीजमध्ये भेटतील. तसेच चालू घडामोडी आपल्याला पाहिजे असेल तर जानेवारी ते डिसेंबर 23च्या 3000 प्रश्न 99 रुपयामध्ये, जानेवारी ते मे 1500 क्वेश्चन 49 रुपीजमध्ये, त्यासोबत इतरही PDF तुम्हाला या ठिकाणी भेटतील. तसेच आपल्याला ग्रामसेवक तांत्रिक जर प्रश्न पाहिजे असेल तर 4000 प्रश्न आहेत, फक्त 200 रुपयामध्ये तुम्हाला हे मटेरियल भेटून जाईल. जेवढाही टेक्निकल सिलेबस दिला आहे त्यावर आधारित हे 4000 प्रश्न असणार आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. खालीलपैकी कशास संगणकाचा मेंदू म्हणतात? अगदी सोपा प्रश्न आहे. जो सेंट्रल प्रोसेसिंग युनिट असतो CPU, त्याला संगणकाचा मेंदू असे म्हटलं जातं. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, ZPचा अध्यक्ष खालीलपैकी कोण असतो? तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे ZPचे अध्यक्ष असतात. मला यामध्ये थोडं कन्फ्युजन आहे, जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करून देऊ. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषदचा अध्यक्ष कोण असतो? सचिव कोण असतो? तो सचिव असतो मुख्य कार्यकारी अधिकारी. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, ग्रामीण पतपुरवठामधील शिखर संस्था कोणती? सोपं आहे, नाबार्ड ही जी आहे ती ग्रामीण पतपुरवठा करणारी शिखर संस्था आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, दुग्धज्वर हा जो रोग आहे तो खालीलपैकी कोणत्या खनिजाच्या कमतरतेमुळे होतो? तर लक्षात घ्या, कॅल्शियमच्या कमतरतेमुळे दुग्धज्वर हा रोग होतो. पुढील क्वेश्चन बघण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेचच लाईक करून द्या. रश्मी शुक्ला सध्या कोणत्या पोस्टवर कार्यरत आहेत? तर त्या पोलीस महानिरीक्षक आहेत. लक्षात घ्या, चालू घडामोडी टॉपिकमधील हा प्रश्न आहे. पुढील क्वेश्चन, प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ही प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना आहे ती 2015मध्ये सुरू झालेली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, भारतातील कोणत्या राज्यात कडधान्यांचे सर्वाधिक उत्पादन होते? तर ते राज्य आहे राजस्थान राज्यामध्ये सर्वाधिक कडधान्याचं उत्पादन होतं. पुढील क्वेश्चन आहे, करडी क्रांती ही खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर लक्षात घ्या, ही जी करडी क्रांती आहे ती खते उत्पादनाशी संबंधित आहे. तर दूध उत्पादनाच्या संबंधित कोणती क्रांती आहे? आपल्याला उत्तर येत असेल तर खाली कमेंट करा. ग्रामसेवकच्या मागील शिफ्टमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. पुढील क्वेश्चन आहे, गणपतीपुळे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अगदी सोपा प्रश्न आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गणपतीपुळे हे आहे. पुढील क्वेश्चन, गुजरातमधील कोणत्या नृत्य प्रकाराचा समावेश युनेस्कोच्या यादीत झाला आहे? हा देखील प्रश्न चालू घडामोडी टॉपिकमधील आहे. आपल्या ज्या चालू घडामोडी आहेत त्यामध्ये हा प्रश्न आपण कव्हर केला आहे. तर लक्षात घ्या, गरबा हा जो नृत्य प्रकार आहे तो युनेस्कोच्या यादीत विद्यार्थी मित्रांनो समाविष्ट आहे. पुढील क्वेश्चन, कडधान्य उत्पादनामध्ये जगात सर्वाधिक पुढे कोणता देश आहे? तर लक्षात घ्या, भारत हा कडधान्य उत्पादनामध्ये जगात सर्वाधिक पुढे देश आहे. पुढील क्वेश्चन, भारतीय राज्यांच्या राज्यपालांची नियुक्ती कोण करतात? तर लक्षात घ्या, राष्ट्रपती हे राज्यपालांची नियुक्ती करत असतात. पुढील क्वेश्चन, आनंदवन आश्रमाची स्थापना कोणी केली? सोपा प्रश्न आहे, आपल्या GKमधील हा प्रश्न आहे. बाबा आमटे यांनी आनंदवन आश्रमाची स्थापना केली आहे.
पुढील क्वेश्चन आहे, महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये पुणे करार कधी झाला? तर हा जो पुणे करार आहे तो 1932मध्ये झाला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, FTPचे पूर्ण रूप काय, म्हणजे याचा फुल फॉर्म काय FTPचा? तर याचा फुल फॉर्म आहे फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल. त्यानंतर पुढील क्वेश्चन, खालीलपैकी कोणते नगदी पीक नाही? तर लक्षात घ्या, गहू हे जे आहे ते नगदी पीक नाहीत. कापूस, ताग, ऊस, बरोबर, तुम्ही सोयाबीनचं उत्पादन घेतलं किंवा ज्याच्यातून ते विकून आपल्याला पैसे भेटतात मोठ्या प्रमाणात, त्याला आपण नगदी पिके म्हणतो. नीळ झालं, बरोबर, हे सर्व नगदी पिके आहेत. तर या पद्धतीने आपण सामान्य ज्ञानाचे प्रश्न बघितलेत. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्हाला कोणतंही मटेरियल जर परचेस करायचं असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. आपल्याला ज्या प्रश्नांचे उत्तर येत असेल किंवा डाऊट असेल ते देखील आपण खाली कमेंट करू शकतात. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की पुढीलही शिफ्टचा आपण अनालिसिस असंच घेऊन येणार आहोत. Thank you.